यावर्षी मार्केटमध्ये soybean ला 4000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला आणि सध्या सुद्धा तसाच भाव आहे. त्यामुळे 4000 रुपये प्रति क्विंटल भाव परवडेल अशा पद्धतीचं कमी खर्चिक soybean व्यवस्थापन 2025 अगदी थोडक्यात आणि सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता सर्वात पहिला मुद्दा म्हणजे जमिनीची निवड. जमिनीची निवड करत असताना सर्व प्रकारची जमीन ही soybean पिकासाठी चालते. त्याच्यामध्ये आपण सांगतो, मध्यम आकाराच्या जमिनीमध्ये मध्यम कालावधीत येणारं पीक घ्या, soybean चं वाण. भारी आकाराच्या जमिनीमध्ये जास्त दिवस घेणारी व्हरायटी घ्या आणि हलक्या आकाराच्या जमिनीमध्ये कमी दिवसात येणारी व्हरायटी घ्या. सरळ आणि सोपी विषय आहे, त्यामुळं हलकी, मध्यम आणि भारी अशा तिन्ही आकाराच्या जमिनीमध्ये तुम्ही soybean चा पेरा करू शकता. ते पेरा करत असताना तुम्हाला एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे फक्त, soybean ला कितीही पाणी पडला वरचा तर चालतो, कितीही पाऊस पडला तर चालतो, फक्त soybean च्या शेतातनं पाण्याचा निचरा झाला पाहिजे. soybean च्या शेतामध्ये जर का पाणी साचलं तर त्या ठिकाणी तिच्या मुळ्या सडतात, अन्नद्रव्याचं शोषण त्याला वरती करता येत नाही, परिणामी पीक हे उभं वाळतं. त्यामुळं पाण्याचा निचरा होईल अशा पद्धतीची जमीन आपल्याला निवडायची आहे. त्यानंतर जमीन निवडल्यानंतर येतो खताचा प्रकार किंवा बेसल डोस. बेसल डोस म्हणजे काय की आपलं पीक लागवड करण्यापूर्वी, पेरणीपूर्वी जे आपण खत व्यवस्थापन करतो शेतामध्ये त्याला आपण बेसल डोस म्हणतो. बेसल डोस मध्ये काय टाकायचंय तर जास्त आपल्याला खर्च करायचा नाही. मग अनेक शेतकरी एकरी 3 बॅग, एकरी 2 बॅग अशा पद्धतीचं सिंगल सुपर फॉस्फेट टाकतात. तर तुम्ही एकरी एकच बॅग सिंगल सुपर फॉस्फेट टाका. त्याच्यासोबत लोक 10 किलोचं सल्फेट टाकतात, तर तुम्ही त्या ठिकाणी 5 किलोचं सल्फेट टाका. लोक पेरणी करताना एक NPK नत्रस्फुरद पालाश देतात, फुटव्याच्या अवस्थेत देतात, नंतर शेंगा भरताना देतात. तर तुम्ही सुरुवातीलाच एक 10-26-26 सारखं किंवा 20-20-0-13 सारखं किंवा 8-21-21, 9-24-24 अशा पद्धतीचं एक नत्रस्फुरद पालाश असलेलं खताचं कॉम्बिनेशन पेरणी करताना देऊ शकता. त्यामुळे तुमचा बराचसा खर्च वाचतो. आता पेरणी पद्धती जाणून घेऊया. तर soybean मध्ये तुम्ही बेडवर सुद्धा पेरणी करू शकता. सरी वरंबा आपण ज्याला म्हणतो, तर ती सरी सोडत असताना 3.5 फुटाची सरी सोडावी लागते. जेव्हा तुम्ही 3.5 फुटाची सरी सोडता त्यावेळेस तुमचा जो वरचा बेड असतो, वरंबा आपण ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही ते दोन्ही साईडला टोकन करता तर मधातलं अंतर रो टू रो हे किती येतंय, 1.75 फूट येतंय. आणि मग बाकीची तुमची सरी असते. तर सरी वरंबा पद्धत तुम्ही करू शकता, परंतु या पिकाला पाहिजे तसा भाव मिळत नाही. त्यामुळे सरी वरंबा करून तुम्ही फालतू त्याच्यामध्ये वेळ घालणं आणि मेहनत वाया घालणं हे मला मूर्खपणाचं वाटतंय. त्यामुळं त्याला जर तसा भाव मिळत नसेल तर त्यासाठी इतका खर्च करण्याची गरज नाही. दुसरी पद्धत तुम्हाला सांगतो, तुम्ही थेट जमिनीवर टोकन लागवड करू शकता. जमिनीवर लागवड करून तुम्ही नंतर त्याला फुटव्याच्या अवस्थेच्या आधी म्हणजेच 22 ते 25व्या दिवसाला त्याला तुम्ही भर मारू शकता, नंतर बेड तयार करू शकता. ठीक आहे, तर ती एक झाली. त्याच्यानंतर सरळ आणि सोपी म्हणजे पेरणी यंत्रात 25 किलो बियाणं टाका, टर टर पेरून टाका. त्याच्यानंतर अजून एक पद्धत म्हणजे काय की ती BBF की रुंद सरी वरंबा पद्धत आपण ज्याला म्हणतो की 5-6 तासात त्याच्यानंतर 2 नाले असतात, त्यातनं पाण्याचा निचरा होतो. अशा पद्धतीची कुठली एक पद्धत तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतरचा विषय आहे उगवण क्षमतेचा. तर उगवण क्षमता तुम्हाला तपासून घ्यायची आहे. उगवण क्षमता कशी तपासायची, तर आपलं बोंद्र घ्यायचं, म्हणजेच काय आपलं कट्ट पोतं घ्यायचं, ते ओलं करायचं, त्याच्यावर तुमच्याकडे जे बियाणं आहे ते बियाणं तुम्ही 100 दाणे त्याचे टाकायचे आणि त्याला गुंडाळा करून ठेवून द्यायचं. 5 दिवसांनी त्याच्यामध्ये कोंब येतील. 100 पैकी जितक्या दाण्यांना कोंब आले तितके टक्के पर्सेंटेज तुमचं, त्याच्यामध्ये 80 ते 90% तुमचे कोंब आले पाहिजेत, तेव्हा तुमचं चांगलं पर्सेंटेज असतं आणि तेव्हा तुम्हाला चांगलं soybean चं उगवण क्षमता भेटू शकते. त्याच्यानंतर राहिलं बियाणं कुठून आणायचं, तर soybean तुम्ही कुठलंही पेरलं बरं का, तर 8, 10, 12 क्विंटल पर्यंत तुम्हाला उत्पादन येतं. त्याच्यामुळे तुमच्या घरात जे बियाणं आहे त्याची उगवण क्षमता तपासा आणि ते तुम्ही सरळ पेरा, तुमचा बियाण्याचा खर्च इथंच वाचतोय, हे तुम्ही लक्षात घ्या. कमी खर्चात व्यवस्थापन करायचंय म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट सांगतो आहे. त्याच्यानंतर पुढे बीज प्रक्रिया. बीज प्रक्रिया करत असताना अनेक मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपन्या आलेल्या आहेत, महागडं मरणाचं ते आहे, ते काही घेऊ नका. सरळ काय करा, एक बुरशीनाशक घ्या, कार्बनडेजिम मॅन्कोझेब, स्वस्तात मस्त बुरशीनाशक भेटतं, ते बुरशीनाशक घ्या आणि त्याच्यासोबत थायोमिथॅक्झाम नावाचं कीटकनाशक भेटतं. कृषी केंद्रावाला तुम्हाला 4 आणि 5 आणि 7 मिली प्रति ग्रॅम सांगल, तसं करू नका. जे तुमचं बुरशीनाशक आहे ते 2 ग्रॅम प्रति किलो वापरा आणि जे तुमचं थायोमिथॅक्झाम कीटकनाशक आहे ते 2 मिली प्रति किलो वापरा आणि त्यानुसार तुमची बीज प्रक्रिया करा. बीज प्रक्रिया करत असताना कुठल्याही प्रकारच्या पाण्याचा वापर करू नका. पाण्याचा वापर केला तर जर्मिनेशन होण्याची शक्यता असते, बियाणं बाद होण्याची शक्यता असते, त्यामुळं तशा पद्धतीचं काही करू नका. ते बीज प्रक्रिया करत असताना कुठल्याही प्रकारचा पाण्याचा वापर करू नका. बीज प्रक्रिया सावलीमध्ये करा आणि ते औषध लावल्यानंतर त्याला सावलीमध्ये सुकू द्या आणि ते तसंच राहू द्या, नंतर पेरणी करा. पेरणीच्या 12-14 किंवा एखाद्या दिवस आधी ती बीज प्रक्रिया करा. त्याच्यानंतरच वाणाची निवड कशी करावी, भारी आकार, आता ही औपचारिकता आहे त्यामुळे मला तुम्हाला सांगावं लागतंय बरं का. मी इथं सांगितलं तुम्हाला कुठलं वाण वापरायचं, जे तुमच्या घरी ते तुम्ही वापरू शकता. भारी आकाराची जमीन असेल तर जास्त दिवस घेणारं वाण वापरायचं. भारी आकाराच्या जमिनीमध्ये तुम्ही फुले संगम, फुले किमया, त्या ठिकाणी NRC 37 किंवा जे जास्त दिवस वाण घेतात ते वाण तुम्ही लागवड करू शकता. त्याच्यानंतरचा आहे मध्यम जमिनीमध्ये तुम्ही कुठलं वाण लागू शकता. मध्यम आकार जमिनीमध्ये तुम्ही MES 612, फुले किमया 753, फुले दुर्वा 992, MES 725, PDK आंबा अशा पद्धतीचे वाण लावू शकता. तुमच्या अनुभवानुसार वेगवेगळे वाण असेल तर ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. त्याच्यानंतर हलकी मुरमाड जमीन असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, लवकर येणारं soybean चं वाण घ्यायचंय, जेणेकरून पाणी लवकर गेला तरी त्याच्यामध्ये तुमचे शेंगादाणे परिपक्व होतात. तर मग तुम्हाला MAUS 725 हे लवकर येणारं वाण आहे, 9305 हे लवकर येणारं वाण आहे, प्रायव्हेट कंपन्यांचे अनेक वाण जे आहेत ते लवकर येणारे आहेत, त्यापैकी तुम्ही घेऊ शकता. मी हे तुम्हाला प्रातिनिधिक उदाहरणं सांगितलेत, अनेक चांगले वाण बाजारामध्ये आहेत, त्यापैकी वाण तुम्ही घेऊ शकता. परंतु 2025चं soybean व्यवस्थापन कमी खर्चामध्ये करायचंय, त्यामुळे तुम्ही घरचं बियाणं सुद्धा वापरू शकता. त्यानंतरचा प्रकार आहे तणनाशक. तणनाशक दोन प्रकारचे आहेत, एक उगवणी पूर्व आणि एक उगवणी नंतरचं. तर उगवणी पूर्वचं तणनाशक वापरा, परंतु उगवणी पूर्वचं तणनाशक वापरत असताना काय काळजी घ्यायची आहे, तर ते तणनाशक शिंपत असताना तुमच्या जमिनीमध्ये ओलावा असणं गरजेचं आहे. जर तुमच्या जमिनीमध्ये ओलावा असेल तरच तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळेल, अन्यथा रिझल्ट मिळणार नाही. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय, तुम्ही काय करता की जे तुम्हाला 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये एक एकरामध्ये जे तणनाशक फवारणी करायची आहे उगवण पूर्वचं, तर ते तुम्ही 50 आणि 100 लिटर पाण्यामध्ये फवारणी करता, त्याच्यामुळे तुम्हाला रिझल्ट मिळत नाही. जेवढ्या जास्त पाण्यामध्ये तुम्ही फवारणी करसाल तेवढा तुम्हाला चांगला रिझल्ट त्याचा मिळेल. त्याच्यानंतरचं आहे चक्री भुंगा आणि खोडमाशीचं नियोजन. चक्री भुंगा आणि खोडमाशीच्या नियोजनासाठी मी तुम्हाला बीज प्रक्रिया आधी सांगितलेली आहे, तरी सुद्धा तुम्हाला एक फवारणी घ्यायची असेल तर स्वस्त म्हणजे प्रोपेक सुपर, ज्याच्यामध्ये प्रोपेनोफॉस पण आहे आणि सायपरमेथ्रिन पण आहे, गॅस पॉइझन आहे, हे चांगलं प्रभावी पद्धतीने काम करतं. 30 मिली वापरायचं आहे तुम्हाला प्रति 15 लिटर पाण्याला, ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यासोबत तुम्ही एक बुरशीनाशक घेऊ शकता, तुमची पहिली फवारणी होऊन जाते. दुसरी फवारणी तुम्हाला फुटव्याच्या अवस्थेच्या दरम्यान करायची आहे, त्यावेळेस तुम्हाला अमायनो ऍसिड घेणं गरजेचं आहे फुलं लागण्यासाठी. एक तुम्हाला विद्राव्य खत घेणं आहे, विद्राव्य खत हे दुसऱ्या कुठल्याच कंपनीचं घेऊ नका, ICL कंपनीचा घ्या, कारण की ते ओरिजिनल आहे. बाकी सगळे तुमची फसवणूक करतायत, थोडं महाग आहे परंतु ओरिजिनल आहे, त्याचा तुम्हाला फायदा होतो, तुमच्या पैशाचं चीत होतं. आणि एक कीटकनाशक एक बुरशीनाशक घ्यायचं, अशा पद्धतीच्या पुढे तुम्ही फवारण्या करत जायचं, कमी खर्चामध्ये अशा पद्धतीच्या फवारण्या घ्यायच्या. त्याच्यानंतरचं आहे आता हे जवळपास तुमचं नियोजन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पहिली फवारणी, दुसरी फवारणी, तिसरी फवारणी याचे व्हिडिओ आपण करणार आहोत. वाण इतर छोट्या मोठ्या गोष्टी याचे आपण सेपरेट व्हिडिओ ऑलरेडी केलेले आहेत आपल्या चॅनलला आणि याच्या पुढे सुद्धा करणार आहोत. फक्त काय होतंय, आमदनी अठन्ना आणि खर्चा रुपये आमचा झालेला आहे, त्यामुळं शेतकऱ्यांना हे कळणं गरजेचं आहे. आणि कर्मचारी पण soybean चं पीक घेतोय, व्यापारी पण soybean चं पीक घेतोय, त्याच्यानंतर शिक्षक पण soybean चं पीक घेतोय, दुकानदार पण soybean चं पीक घेतोय आणि 24 तास आणि 7 आठवडे शेतात मरमर करणारा शेतकरी सुद्धा soybean चं पीक घेतोय. त्यामुळे ते लोक जर बाहेरून येऊन शेती करू शकतात तर तुम्ही सुद्धा हे soybean चं शेत करून इतर दुसऱ्या कुठला तरी उदरनिर्वाहाचं साधन सुद्धा, ही शेती तुमची तोट्यामध्ये जातीये, soybean ला पर्याय पीक तुमच्याकडे अवेलेबल नाहीये आणि तुम्हाला याच्यातनं काही मिळकत होत नाहीये, याच्यातनं तुमचा उत्पादन खर्च किंवा तुमच्या गरजा भागत नाहीये. त्यामुळे soybean चं पीक इतर लोकांसारखं तुम्ही करू शकता. आणि जे खरंच 24/7 करतायत त्यांनी निंदन असेल ते घरी केलं पाहिजे, फवारण्या घरी केल्या पाहिजे, त्या soybean ची कापणी घरी केली पाहिजे. या सगळ्या गोष्टी कामं घरी जर केले तर बराचसा पैसा वाचू शकतो. त्यामुळे ह्या मुद्दा सुद्धा तुम्ही माझ्या लक्षामध्ये घ्या. बाहेरूनचा आवक ज्याच्या घरामध्ये आहे त्याची शेती सध्या फायद्यामध्ये आहे असं चित्र आहे. आणि जो निव्वळ शेतीवर अवलंबून आहे तो मागं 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 चाललाय स्वातंत्र्यपूर्व काळात. हालाकीची परिस्थिती याची उरायली. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचे आहेत. सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला महत्वाच्या गोष्टी सांगितल्यात, त्या गोष्टीचा अंमलबजावणी करा. कमी खर्चामध्ये soybean चं पीक घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, इतर ठिकाणी सुद्धा आपण अपडेट देत असतो, त्या ठिकाणी सुद्धा आपलं चॅनल फॉलो करा आणि युट्यूबला आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या शेती, माती, संस्कृती संदर्भातल्या प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.